नमस्कार, Gunjan Recipe Marathi तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण कैरीचा मुरंबा तयार करणार आहोत. त्यासाठी इथं दोन कैरी स्वच्छ करून घेतलेल्या आहेत आणि आता आपण या कैरीची साल काढून घेऊया. दोन्ही कैरीची साल काढून झाली की आपल्याला हव्या त्या आकारात आपण ही कैरी कट करून घेणार आहोत. आपली कैरी कट करून झालेली आहे, पण आपल्याला साखरेचे योग्य प्रमाण समजण्यासाठी आपण ही कैरी मोजून घेऊया. एक वाटी कैरी भरलेली आहे, त्यासाठी आपण इथे अर्धी वाटी साखर घेणार आहोत. गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. आपला पॅन गरम झाला की त्यामध्ये मी कैरी आणि साखर टाकून एक पाच मिनटं हे मी मिक्स करून घेणार आहे. आपली साखर मेल्ट होण्यासाठी एक पाच मिनटासाठी मी ह्याच्यावर झाकण ठेवून घेते. पाच मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता आपली साखर पूर्णपणे मेल्ट झालेली आहे. आता एखाद मिनिट आपण हलवून घेऊया आणि त्यानंतर छान असे आपल्या मुरंब्याला फ्लेवर यावा त्यासाठी मी इथं एक दालचिनीचा तुकडा टाकून घेणार आहे आणि मुरंब्याला छान असा कलर येण्यासाठी मी इथं पाव चमचा हळद टाकलेली आहे. तुम्ही कुठलाही फूड कलर वापरला तरीही चालेल. आणि हे सर्व आपण मिक्स करून कैरी आपण साखरेच्या पाण्यातच शिजवून घेणार आहोत. त्यासाठी गॅसची फ्लेम एकदम लो ठेवून एक दहा मिनटं मी ही कैरी शिजवून घेणार आहे. दहा मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता कैरी एकदम ट्रान्सपॅरंट झालेली आहे. आणि कैरीचा कलर देखील बदललेला आहे. आता आपण कैरी शिजली का हे चेक करूया. थोडीशी कैरी अजून शिजलेली नाही आहे, तर एक पाच मिनटं मी गॅसची फ्लेम मीडियम करून ही कैरी शिजवून घेणार आहे आणि पाच मिनिटानंतर मी गॅस बंद करणार आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पाच मिनिटानंतर मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि आपली कैरी थंड करून घेतलेली आहे. थंड केल्यानंतर तुम्ही पाहू शकता छान असा मुरंबा आपला तयार झालेला आहे. आता हा आपण काचेच्या बरणीत काढून ठेवू शकता किंवा हवं तेव्हा खाऊ शकता.